महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी पुणे जिल्ह्यामध्ये नव्याने तीन महानगरपालिका स्थापन केल्या जातील अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. आता याची अंमलबजावणी अजून झाली नाही, पण घोषणा झालेली आहे. त्या अनुषंगाने या तीन महानगरपालिका कोणत्या असतील आणि महानगरपालिकेबद्दल आपण माहिती पाहूया. तर बघा, ह्या तीन महानगरपालिका असणार आहेत. पहिली म्हणजे हिंजवडी महानगरपालिका, दुसरी आहे चाकण महानगरपालिका आणि तिसरी आहे मांजरी, फुरसुंगी आणि उरळी देवाची ही महानगरपालिका. अशा पद्धतीने तीन महानगरपालिका पुणे जिल्ह्यात नव्याने स्थापन केल्या जाणार आहेत. आता सध्याचं जर सांगायचं झालं तर सध्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहेत. सर्वात नव्याने एकोणतीसावी महानगरपालिका स्थापन झाली होती जालना महानगरपालिका. आणि महाराष्ट्र हे देशात सर्वात जास्त महानगरपालिका असणारं राज्य आहे. त्यानंतर सध्या जर सांगायचं झालं पुण्यामध्ये दोन महानगरपालिका आहेत, या जर तीन स्थापन झाल्या तर एकूण संख्या पाच होईल. पुणे महानगरपालिका जी आहे तिची स्थापना एकोणीसशे पन्नास ला झालेली आहे आणि दुसरी पुणे जिल्ह्यातली पिंपरी चिंचवड महानगरपालिका हिची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी साली झालेली आहे. जर जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर सर्वात जास्त महानगरपालिका असणारा जिल्हा आहे ठाणे. ठाण्यामध्ये एकूण सहा महानगरपालिका आहेत आणि सर्वात जास्त महानगरपालिका असणारा प्रशासकीय विभाग आहे कोकण. कोकणात एकूण नऊ महानगरपालिका आहेत. महाराष्ट्रातली पहिली महानगरपालिका आहे बृहन्मुंबई महानगरपालिका, याची स्थापना एकोणीस अठराशे अठ्ठ्याऐंशी साली झाली होती. आणि भारतातली पहिली महानगरपालिका आहे मद्रास महानगरपालिका, त्याची स्थापना सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली झाली होती. महाराष्ट्रातली सर्वात मोठी महानगरपालिका सुद्धा मुंबई हीच आहे आणि महाराष्ट्रातली सर्वात लहान महानगरपालिका कल्याण डोंबिवली आहे. महानगरपालिकेबद्दल सांगायचं झालं तर महानगरपालिकेचा कारभार जो ज्या कायद्याने चालतो तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे आणि मुंबईसाठी सेपरेट कायदा आहे तो अठराशे अठ्ठ्याऐंशीचा आहे. जर एखाद्या शहरामध्ये महानगरपालिका स्थापन करायची असेल तर त्या शहराची लोकसंख्या तीन लाखापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये कमीत कमी पासष्ट सदस्य असतात आणि जास्तीत जास्त दोनशे एकवीस सदस्य असतात. पण मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस सदस्य आहेत.